वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांची खोट्या दिव्यांगाचे प्रमाणपत्र सादर करून नोकरी मिळवली असेल तर त्यांच्यावर व संबंधित डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी दिव्यांग नागरिकांनी दिव्यांग कल्याण आयुक्त व पुणे पोलीस आयुक्तांकडे केली आहे. पुण्यातील दिव्यांग नागरिक एकत्र येऊन राज्य दिव्यांग आयुक्त यांना भेटले आणि वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या दिव्यांग असल्याच्या पुराव्याची चौकशी करण्याचे आदेश त्यांनी संबंधित यंत्रणांना द्यावेत, अशी मागणी केली. सोबतच खोटे पुरावे दिले असल्यास पूजा खेडकर यांनी त्यांना खोटे प्रमाणपत्र देणारे डॉक्टर यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणीही या निवेदनाद्वारे राज्याचे दिव्यांग आयुक्त प्रवीण पुरी यांना करण्यात आली आहे. जेव्हा राज्य दिव्यांग आयुक्त प्रवीण पुरी यांनी हे निवेदन स्वीकारले, तेव्हा त्यांनी या दिव्यांगांनाच धारेवर धरत तुमच्याकडे काय पुरावे आहेत असा सवाल करत या निवेदन देण्यासाठी आलेल्या दिव्यांगांनाच प्रश्न विचारला. त्यामुळे दिव्यांग नागरिक आणि दिव्यांग यांच्यात वाद झाला आहे.
डॉक्टरांवर अरे, खोटे प्रमाणपत्र देणाऱ्या डॉक्टरांवर
कारवाई झालीच पाहिजे. कारवाई झालीच पाहिजे.
हम सब हम सब हम सब
एक है. एक है. एक है.
अपंग एकजुटीचा, अपंग एकजुटीचा.
सो विजय असो.
माझे नाव आकाश कुंभारे. आज सर्व आम्ही दिव्यांग नागरिकांनी पुणे दिव्यांग कल्याण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य आणि पुणे शहर पोलीस आयुक्त यांना आज निवेदन देणार आहेत की जे IAS अधिकारी आहेत पूजा खेडकर यांनी दिव्यांगांचं खोटं प्रमाणपत्र सादर करून IAS ची नोकरी मिळवलेली आहे. खरं म्हणजे याच्यामुळे एक दिव्यांग वंचित राहिलेला आहे, दिव्यांग नागरिक वंचित राहिलेले आहे. जे दिव्यांग नागरिक रात्रंदिवस या परीक्षा, UPSCच्या परीक्षेसाठी मेहनत करतात, अभ्यास करतात, त्यांचा हक्क हिरावून घेतलेला आहे. यासाठी पूजा खेडकर आणि संबंधित जे डॉक्टर आहेत त्यांनी प्रमाणपत्र दिलेलं आहे. या सर्वांवर गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी आमच्या सगळे दिव्यांग बांधवांची मागणी आहे.
देखिए, मेरे तरफ श्री रफीक खान और अन्य दिव्यांगों ने ये एक निवेदन दिया है कि उसमें पूजा खेड़कर जो है, इन्होंने जो दिव्यांग का सर्टिफिकेट है वो गलत तरीके से लेके नौकरी में आई है, ऐसा लिखा है. उसके साथ उन्होंने एक एबीपी माझा का एक कटिंग दिया है, उसमें भी वही बात लिखी है. तो इसके बारे में हम कलेक्टर पुणे और सीपी पुणे को लिखेंगे और उसमें इंक्वायरी करेंगे.
विशेष.